सावलीचा अर्थ आणि विश्वास. एका लहानशा गावात रोहन नावाचा हुशार पण अहंकारी मुलगा राहत होता. तो नेहमी म्हणायचा, मीच सर्वात हुशार आहे, मला कोणाचाही सल्ला नको, मला कोणावरही विश्वास नाही. त्याच्या या वागणुकीमुळं त्याला मित्र कमी होते. एके दिवशी शाळेच्या शिक्षकाने मुलांना जंगलात सहलीला नेलं. तिथे त्यांनी सर्व मुलांना झाडाखाली बसून शांतपणे विचार करण्यास सांगितलं. शिक्षक म्हणाले, प्रत्येकानं आपल्या सावलीकडे पहा आणि तिच्याशी संवाद साधा. रोहन सावलीकडे पाहून म्हणाला, तू मला काहीच उपयोगाची नाहीस, मी माझ्या बुद्धिमत्तेने सर्व काही करू शकतो. सावलीने काहीच उत्तर दिलं नाही. तेवढ्यात अचानक आकाश ढगांनी भरलं आणि पाऊस सुरू झाला. सर्व मुलं झाडांच्या सावलीत उभी राहिली, पण रोहन घाईत कुठेच आसरा मिळवू शकला नाही. पाऊस थांबल्यावर रोहन भिजलेला आणि त्रासलेला दिसला. शिक्षक त्याच्याजवळ आले आणि म्हणाले, रोहन, तुझ्या सावलीनं तुला काय शिकवलं? की प्रत्येक गोष्टीला आपलं महत्त्व आहे. आपण जेव्हा इतरांचं मूल्य ओळखतो, त्याच्यावर विश्वास ठेवतो, तेव्हाच आपल्यात खऱ्या क्षमतांचा विकास होतो. त्या दिवशीपासून रोहनने आपल्या अहंकाराचा त्याग केला आणि इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न सुरू केला. तो केवळ हुशार नव्हे, तर नम्र, विश्वासू आणि मदत करणारा मुलगा बनला.